पुण्यातून एक अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते पुण्यातल्या वारजे परिसरात राहणाऱ्या एका दहा वर्षाच्या अल्पवयीन मुलीवरती लैंगिक अत्याचार घडल्याची घटना जी आहे ती समोर आलेली आहे घराच्या शेजारीच राहणाऱ्या एका नराधमाने हा सगळा प्रकार जो आहे तो तिच्यासोबत केलेला आहे तिला लॉजवरती नेत हा सगळा संपूर्ण प्रकार घडलेला आहे या संपूर्ण प्रकरणामध्ये चार मुख्य आरोपींना अटक करण्यात आलेली आहे वारजे परिसरामध्ये यास हा सगळा प्रकार घडलेला आहे अ त्या मुलीवरती जोर जबरदस्ती करत या सगळ्या लैंगिक अत्याचाराची घटना घडल्याची समोर आलेलं आहे माझ्यासोबत तू लग्न कर नाहीतर मी तुला मारून टाकेल अशा पद्धतीची धमकी देत त्याने हा सगळा प्रकार केल्याचा समोर आलेला आहे एकंदरीतच हे जे हे जे नराधम आहेत हे परप्रांतीय असल्याचं देखील समोर येत आहे एकूणच या सगळ्या घटनेचा घटनाक्रम नेमका कसा होता आणि नेमकी घटना कशा पद्धतीने घडली पोलिसांकडने या घटनेची सविस्तर माहिती जाणून घेऊया काय घटना समोर आलेली आहे आपल्याकडे वारजे पोलीस स्टेशनला ही घटना घडलेली आहे एकवीस तारखेला दुपारी बारा ते दोनच्या दरम्यान जे पीडित निर्वाय आहे तिला अमिष दाखवून मोटरसायकल घेऊन जाऊन आरोपींनी तिहास आरोपी होता युपीचा तर एक काही काम कामानिमित्त या ठिकाणी तो आला होता मोटरसायकल त्याच्या मित्रांसोबत घेऊन त्या ठिकाणी तो गेला आणि उत्तमनगरच्या हद्दीमध्ये एक लॉज आहे पिकॉक लॉज म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी तो अतिप्रसंग केलेला आहे याच्यामध्ये जी पीडित आहे ती आईने तक्रार दिल्यावरून आपण तात्काळ लगेच गुन्हा दाखल केला याच्यामध्ये तो व्यक्ती ज्याने हा प्रकार केला ते व्यक्तीला ताबडतोब पोलिसांनी अटक केलं आहे त्यासोबत जी अजून दुसरी व्यक्ती होती त्याला पण आपण त्यात सह आरोपी केलेला आहे त्याचबरोबर ज्या लॉजचा जो मॅनेजर आहे आणि जो मालक आहे या सर्वांना पोलिसांनी ताबडतोब त्या ठिकाणी अटक करून त्या सर्वांना आरोपी केलेला आहे सर्व आरोपी सध्या पोलीस कस्टडीमध्ये आहेत आणि पोलीस या प्रकरणाचा योग्य तपास करत आहेत घटना प्राप्त झाल्यापासून किंवा माहिती मिळाल्यापासून तत्काळ पोलिसांनी दखल घेऊन याच्यामध्ये आरोपींना तत्काळ याच्यामध्ये इंटरव्हेशन करून पुढची कारवाई केलेली आहे बाकी याच्यामध्ये जो आरोपी आहे आणि पीडित आहे हे शेजारीत राहणारे होते आणि एकमेकांना ते पूर्वी ओळखत होते हा सगळा प्रकार नेमका कसा उघड याच्यामध्ये मुलगी घरात नाही असे आईला कळल्यानंतर मग पोलिसांकडं आल्यानंतर पोलिसांनी तत्काळ दखल घेऊन ते शोधलं आणि बाकीच्या टेक्निकल तपासावरून मुलीचा आणि तिच्यासोबत जो होता माणूस देणे प्रकार केला हा त्यांचा ट्रेस आपल्याला लागला नाही पुढची कारवाई पोलिसांनी तत्काळ केलेली आहे त्या आरोपी नेमके पुण्यात हे सर्व लेबर आ, काम करत होते हे मुळचे सगळे आहेत युपीचे आहेत काही दिवसापासून या ठिकाणी ते कामानिमित्त या ठिकाणी होते जे पीडिता आहे तिचे आई वडील असतील किंवा ज्यांनी हा प्रकार केला ते सुद्धा बाहेरच्या राज्यातले आहेत आणि कामानिमित्त या ठिकाणी ते भाडे राहत होते हे शेजारी राहत होतात हो परिचय किती वर्षांपासून त्यांचा परिचय आहे बऱ्या आता एक्झॅक्ट मला टायमिंग सांगता येणार परंतु त्यांचा पीडिता आणि होते समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बकर लाईव्हच्या सोशल मीडिया ना लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा